नमस्कार, मी निर्मला. आज आपण दावनगिरी बेण्णे डोसा बघतो आहे. त्यासाठी तीन पेले मी इडलीचे तांदूळ घेतलेत आणि एक पेला उडीद डाळ घेतलेले. त्याच्यामध्ये एक चमचा मेथ्या घातल्या, स्वच्छ धुवून घ्यायचं. धुवून हे दिवसभर भिजत ठेवायचं, कमीत कमी आठ तास. रात्री भिजवून वाटून हे असं बारीक वाटून घ्यायचं. बारीक वाटल्यानंतर आपलं सकाळी बॅटर असं छान असं झालेलं आहे. मी गॅसवरती पॅन ठेवलेलं आहे, गॅसवरती बिडाचा तवा ठेवलेला आहे, त्याला तूप लावून घ्यायचं. एक पळी असं मिश्रण टाकून हलकंसं घालायचं. त्याच्यामध्ये आपण थोडं मीठ घालून घेतलेलं आहे चवीनुसार. नंतर झाकून ठेवायचा. छान असा आपला डोसा तयार झालेला आहे. मस्त जाळी पडते, तुम्ही बघा, छान अशी जाळी पडलेली आहे. पलटून घ्यायचा. त्याच्यावरती आपण लोणी घालून घेतो आहे. भरपूर लोणी घालायचं. वरती मी फुटाणा डाळ जी चटणी केली ती घातलेली आहे. पाठीमागं व्हिडिओ मी दिलेला आहे. मस्त डोसा तयार आहे. कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा.